धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे
राज्य आपुले.
राज्य आपुले.
राज्य आपुले.
देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारोनी घालावे परते.
मारोनी घालावे परते.
देवदास पावती पत्ते
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही.
यदर्थी संशयो नाही.
देव मस्तकी धरावा
देवमस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा.
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलुख बडवावा की बुडवावा.
मुलुख बडवावा की बुडवावा.
धर्म संस्थापनेसाठी
धर्मस्थापनेसाठी
धर्मस्थापनेसाठी
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायाचे आठवावे
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी
भूमंडळी
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे
शिवरायांचे सलगी देणे कैसी असे.
कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग.
म्हणून साधिजे तो योग.
राज्य साधनाची लगबग
राज्य साधनाची लगबग कैसी केली.
कैसी केली. याहुनी करावे विशेष
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष
या उपरी आता विशेष
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे
शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे.
परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनांसी आधारू.
बहुत जनासी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की.
छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, पार्वती पते हर हर.
जय. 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 महादेव.
जय श्रीराम.